अखंड हरिणाम सप्ताह सुवर्ण महोत्सव, चांदाई एक्को, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सुवर्ण महोत्सवाचं कीर्तन ऐकतोय आपण. जरा काल्याचा प्रसाद दुसऱ्याच्या तोंडात घालून पहा, तुम्हाला सगळं करता आलं पण दुसऱ्याच्या तोंडात कधी घास घालता नाही आला. तुम्ही घास घालता पण मेल्यावर, तुम्ही आंघोळी घालता पण ते मेल्यावर, तुम्ही हरई घालता पण जीव गेल्यावर. काल्याच्या कीर्तनाची महानता काय आहे, तर आम्ही हातात आलेला प्रसाद एकटा खात नाही, तो दुसऱ्याच्या मुखात घालतो. आणि
देऊ मुखी एकमेका देऊ
मुखी एकमेका देऊ मुखी एकमेका देऊ मुखी वैकुंठी तो ऐसे
इथून पुढं असंच करायचं. एकाने म्हणायचं, दुसऱ्याने सगळ्याबरोबर म्हणायचं आणि वेळ वाचवायचा. कारण जी गोष्ट भाड्याने आणलेली असते ती जास्तीत जास्त वापरून घेतली पाहिजे. लग्नात नाचायला जर पैसे देऊन घोडा आणला तर त्याला आंघोळी घालत बसू नये, खराळा करत बसू नये, सजवीत बसू नये. त्याला जास्तीत जास्त नाचून चक्कर येऊन कसा पडन असा उद्देश आणणाऱ्याचा असावा. कीर्तनकाराला गावात आणल्याच्या नंतर, वाजवणाराला गावात आणल्याच्या नंतर डबल डबल चाली म्हणून वेळ वाया घालत जाऊ नाही. लाऊडस्पीकर भाड्यानाच आणलेला असेल तर एक दोन भोंगे जळू देत, एखादा बॉक्स जळू देत, आवाज वाढू देत, आलं का लक्षामध्ये? त्याच्यामुळं पट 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 टाईम वाचवायचा. आणि तुम्ही हुमरी शब्द काढाय, हुमरीचा अर्थ माहिती का तुम्हाला? हुमरी कशी असती? हुमरी म्हणजे खेळायची हुमरी नाही, हुमरी म्हणजे आपल्या अंगातला ताठरपणा. तुम्हाला हुमरी काढायची ना, मग तुम्ही अशा पावल्या खेळत जा. जशा जशा चाली येत गेल्या तसे तसा आनंद गेला तुमचा. जेव्हा काहीच येत नव्हतं तेव्हा कणिक आणत होते, सतरंजा आणत होते, टाळ आणत होते, विणा आणत होते, साऱ्या रात जागत होते, काकड्याला येत होते, भजनाला येत होते. जसं जसं चाली येऊ लागल्या, जसं जसं ज्ञान होऊ लागलं तसं बोलिल्याशिवाय येईना. कोणी कणिक आणीना, कोणी काकड्याला येईना. काकडा हरिपाठ करण्याची लाज वाटू लागली, कमीपणा यायला लागला, प्रेम गेलं. हुमरी म्हणजे काय? हम्म हम्म बायाला येतंय, जिचं पटत नाही ती जवळ आली की बाया म्हणतात लक्षात, त्याला म्हणते हुमरी. आपल्या तरी अशा लय हुमऱ्या खेळते लक्षामध्ये. हा, याचं ज्याचं पटलं नाही तेव्हा असा नुसता वर आला की लगे आणि हे नाही हसत, इथं असतं हसायचं काम. ज्याच्या पोटात कुठलाच मळ नाही ना त्याचा चेहरा सदैव खुश असतो. कारण हे साबण लावल्याना, क्रीम लावल्याना चांगलं होत नाही. इथून चांगलं पाहिजे. इथून चांगलं झालं ना, पहा तुम्ही आता पंक्ती धरल्या ना, जर तुमचं खरंच प्रेम असेल ना तर तुम्ही काय करता, ज्याचं तुमच्याशी पटतं का तुम्ही त्याला म्हणता ही जागा धरली, हसत हसत हसत, कारण तुमच्या पोटात आता मळ नाही राहिला. पण तुम्ही ज्याला बोलवलं तो हात धुवायला गेला आणि दुसराच येऊन बसला, आता तुम्ही हसत नाही, होट त्या बापाची जागा आहे का? अरे म्हणजे हसणं इथं नाहीच आहे, हसणं इथं आहे. आणि इथं जर घाण असेल तर ती काढली पाहिजे आणि ती काढण्यासाठी काढलं पाहिजे. त्याला म्हणते हुमरी. काय म्हणते त्याला? हा, पहिली चाल दिली नाही की गायक असा फुगला, तो मला मरण पण पुन्हा चाल नाही म्हणणार, असं समजा हुमला. <laughs> आलं का लक्षामध्ये? कीर्तनकाराचं कीर्तन ठरलं ना, कदाचित जर बाजूला झालं, जर कॅन्सल झालं किंवा रद्द झालं, मागं पुढं झालं, तर तो जर म्हणला येत नाही असं आपण समजा ह्यो हुमला. आलं का लक्षात? ह्यो हुमरा काढण्याची ही जागा आहे. 50 वर्ष झाले आपल्याला. आता शेवटच्या क्षणाला एक फुगडी खेळायची तुम्हाला. काय करायची? फुगडी. फुगडी कशी असती? महाराजांना काहीच माहिती नसते तुमच्या गावात काय काय चालतं ते, पण आम्ही असं समजतो की आता तुमचं एकमेकाबद्दल काही नाही आहे म्हणून तुम्ही आमच्याजवळ बसले. मग आम्ही काय करणार, यांचा बी हात धरणार, यांचा बी हात धरणार, दोघांची फुगडी लावणार, लोक टाळ्या वाजवणार. टाळ्या याच्यासाठी वाजवल्या की यांच्या 20 वर्षापासून दुश्मन्या होत्या. महाराजांनी दोघाला एका ठिकाणी आणलं, हात मोडीता आला नाही, फुगडी रंगली, लोकांना टाळ्या वाजल्या, दोघं एकमेकाच्या अंगावर पडले, यायने यायचे पाय धरले, यायने यायचे पाय धरले. 20 वर्षाची दुश्मनी एका फुगडीन गेली. त्याला म्हणतात हुमरी. त्याला काय म्हणतात? हुमरी. म्हणून आजचा 50वा सुवर्ण महोत्सव साजरा करत असताना जेवायला बसल्यावर पहिला घास शेजारच्या माणसाच्या तोंडात घालून पहा, मग कळन तुम्हाला. पण घालताना जर का तुम्हाला हसू आलं असं समजा तुम्ही बोगस आहे. <laughs> लक्षात, कोण आहे तुम्ही? बोगस आहे. कारण तोंडात घास फक्त मायच घालू शकते आणि तोंडात काला फक्त माऊलीच घालू शकते, दुसरी व्यक्ती नाही. मावशी सुद्धा नाही, मावशी सुद्धा माय होत नसती. आपलं लेकरू भरलं ना, बाकीच्या बाया त्याचा शेंबूड नाही पुशीत, नाव ठेवत्यात. ते येऊ द्या पोराला लेव अशी लोळी. बाकीच्या काय म्हणत्या, ए शेंबड्या, म्हणजे ते त्याचा द्वेष करतात. पण माय असली की ती पदरानं चटकन पुसून घेते. वारकरी संप्रदायात हीच तर मोठी गोष्ट आहे की कसा भरलेला जरी आला तरी आम्ही पुसलाच आजवर, कसा भरलेला आला तरी या मंडपात पुसलाच. म्हणून अभेदाचा काला आपल्याला साजरा करायचा आहे आणि तो गोकुळात झाला. गोकुळ अतिशय शुद्ध मनाच्या तपस्व्यांचं राहण्याचं ठिकाण. तिथं जमलेल्या गवळणीला बाया म्हणायचंच नाही, ते योगी होते. जे ब्रह्मज्ञानी झाले होते ते सासू झाले होते, जे उपासना करत होते ते लेकी झाले होते, जे कर्मकांडात गुंतले होते ते सुना झाले होते. कारण आहे, जी बाई सासू झाली तिनं असं समजी जावा की संसारात डोकं लावायचं नाही, मोकळं.
सुनाच्या आवली सोडून द्यायचं. ज्या मुलींचे लग्न झाले नाही त्यांनी सुद्धा खूप भक्ती करायची. सडा टाकायचा, रांगोळ्या काढायच्या, दंडी चालायचं, माठ घ्यायचा. का पुढं मॉडेल कसं भेटतं माहीत नाही. काही काही माणसं मंदिरावर सुद्धा येऊ देणार नाहीत. ज्या सुना आहेत त्यांनी सगळं घरातलं आवरून पुन्हा कीर्तनात येऊन बसायचं. पण असं होत नाही. पद भेटलं की माणसं पदच्युत होतात. आमच्या गावात लग्न झालं आणि दोघी सासू सुना अशा शेताकडे चालल्या. सून पुढं चालत होती, सासू पाठीमागे चालत होती. सून अतिशय स्मार्ट, देखणी, सुंदर. सासू जरा डीम होती. डीम म्हणजे काळीच. 5-6 बाया भेटल्या आणि म्हणल्या, गंगूबाई पोरगी कोण आहे? म्हणे माझी सून आहे. हिला वाटलं कौतुकच करतील, पण बायाच त्या. एक लगे असं नाक बीक मोडले, म्हणले बाई तुम्हाला तर 7 पिढीत अशी पोरगी भेटली नसती. सुनाला चांगलं म्हणल्यालं सासूला सहनच झालं नाही. असा चेहरा पडला. ती म्हणली चांगली आहे म्हणून तर टाकलं ना मला माग, गेली पुढं, घेती हातातलं सगळं. सून शिकलेली होती. तिच्या लक्षात आलं आपण पुढं चालल्यालं सासूला सहन होत नाही. तिकडं पाहू नका, आपल्याच मंडपात करा. आपण पुढं पुढं केल्यालं बऱ्याच जणाला सहन होत नाही. मग ती म्हणली नको वाद आपल्या सप्ताहात घरात. दुसऱ्या दिवशी पोरगी शिकलेली होती, तिनं सासूला पुढं जाऊ दिलं आणि 4-5 पावलानं मागं चालू लागली. काय बिघडलं? पण गावातल्या 5-6 जणी पुन्हा योगायोगानं भेटल्या. त्याच्यातली एक बोललीच. बाई म्हणल्यावर बोलणार नाही असा विशेष नाही. बाया फक्त आमच्या मंडपातच गप बसतात, नाही तर इतक्या शांत मला लग्नाच्या मंडपात बसून दाखवा, दरडोई 1000 रुपये देईल. बाई एका ठिकाणी बसली आणि बोलली नाही असं होणारच नाही. तिला आतूनच वाळ ठेवा, त्यात बोलल्याशिवाय जमतच नाही. त्याच्यामुळे बोलू नको म्हणलं हे तर सहनच होणार नाही. त्याच्यामुळे एक जण बोललीच, गंगो काल तुझी सून पुढं चालत होती, आज मागे कशी? म्हणे मला पुढं घालायला बसली ना. ती पोरगी म्हणे अरे काय खौट आहे आपली सासू, खडूस, हिला पुढं चाललेलं सहन होत नाही, मागं चाललेलं सहन होत नाही, आपल्या घरात भांडण नको म्हणून तिसऱ्या दिवशी ती हुशार सून तिच्या बराबरीत चालू लागली. दोन्ही रस्त्यानं दोघी बरोबर ह्या 5-6 कोंग्या पुन्हा भेटल्या. त्याच्यातली एक बोललीच, ए गंगू परवा सून पुढे होती, काल मागे होती, आज बराबरीत कशी? म्हणे माझी सवत झाली ना. आता सून कुठं सवत होत असती का? अरे चोपदार कुठं महाराज होत असतो? <laughs> ज्याने त्यांनी आपापल्या कंट्रोलमध्ये राहिलं पाहिजे. उगाच मिरवल्या ना काही केलं ना असं काही करत जाऊ ना, आपापल्या कंट्रोलमध्ये राहावं. हे मी मनानं बोलत नाही. कोणी सुना कोणी लेकी, कोणी
एकी स्वतंत्र,
कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र,
कोणी सुना कोणी लेकी,
कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र,
आल्या या सगळ्या गोकुळामध्ये आणि आल्याच्या नंतर देव आल्याची बातमी कळाली. सच्चिदानंद स्वरूप चैतन्य चराचरात भरून निर्ल्यालं या विश्वाचं उत्पादक, पालन करता आणि संहारक परब्रह्माचं तेज जेव्हा नंदाच्या घरी आलं तेव्हा गवळणीला कळालं आणि मग तिला जो आनंद झाला तो विषयाचा नव्हता, वासनेचा नव्हता, तो भक्तीचा आनंद होता. आणि आनंदाच्या लहरीत ती काय म्हणाली? सावळा देखियला नंदाचा, सावळा देखियला नंदाचा,
सावळा देखिला
सावळा
देखिला
नंदा
तेरे आनंदाचा पूर आला,
तेणे आनंदाचा पूर आला, तेणे आनंदाचा पूर आला.
सावळा आनंदाचा सावळा
देखिला सावळा आनंदाचा.
घरोघरी चर्चा झाली. एक धावती एकी पुढे या न्यायाने एक दुसरीला सांगू लागली आणि सांगितल्याच्या नंतर सगळ्या गवळणी नंदाच्या घरी आल्या. आता गावातल्या काही सगळ्या बाया सारख्याच नसतात. पहिली जी गवळण होती तिने कृष्णाला पाहिल्याच्या नंतर तिला स्वतःला समाधी लागली. या ते कुळ माझे गेले हार पोनी, श्रीरंगा वाचोणी आणून किती ओसी कवाल मज वेळू वेळा. त्या परब्रह्माला पाहिल्याच्या नंतर तिचं देह तादात्म्य हरपलं आणि त्या परब्रह्माला ती काय म्हणाली? सावळे परब्रह्म आवडे आजीवा, सावळे परब्रह्म आवडे आजीवा,
सावळे सावळे परब्रह्म आवडे जीवा, सावळे परब्रह्म आवडे जीवा.
आवडे आजीवा सावळे परब्रह्म जीवा.
मने मन राणी वागर केले, मने मन राणी वागर केले, काय करू तये सावळे गोविंद, काय करू सावळे गोविंद.
मनरानिवा सावळ करू सय हे पवित्र, काय करू सय सावळे.
सोर सेटअप करा एकदा. यांचा माईक कमी जास्त आहे, त्याला बंद राहू द्या, आउट येतो फक्त एकच माईक.
देव कसा असतो सांगू? देव कसाच नसतो. जशी तुमची भावना होईल देव तुमच्यासाठी तसा होतो. ए यथा माम प्रपदंते तांस तथैव भजाम्यहम. भावना प्रल्हादाची झाली तर दगडात दिसेल, लाकडात दिसेल. भावना नामदेवांची झाली दगडामध्ये दिसेल. जशी तुमची भावना तसा देव. देवाला असं कुठेही शोधत बसू नका, तो तुमच्या भावनेच्या अधीन. भावे विन देव न कळे निसंदेह. जी गवळण ज्या भावनेने कृष्णाकडे पाहत होती तिला तशा भावनेनं तो दिसत होता. मग तिसरी एक बाई आली, काळी डक, 6.5 फुटाची, मांडी घालून बसली, डावा हात कपाळाला लावला, कृष्णाला निहाळू लागली. शेजारच्या गवळीला म्हणती मला संशय येतो. ती म्हणली कशाचा? ती म्हणली अगं याचे मायबाप एवढे गोरे पान, मग ह्यो काळा कसा झाला? घ्या, जगानं देवाला नाही सोडलं तर आपल्यासारख्याची काय कथा आहे. देवाला राग आला, कारण काळ्या माणसाला कधी काळं म्हणत जाऊ नये, तुम्हाला सांगून ठेवतो. काळ्याला सावळं, अलग लक्षात हा, कारण काळ्या माणसाला काळं म्हणलं अशी दुश्मनी लागती, कारण ते मरेपर्यंत आपल्या विरोधात काम करतंय. काळं काही गोरं होतच नसतं, अलग लक्षामध्ये, पण त्याला काळं म्हणत जाऊ नये, गोरं म्हणत जाऊ. देवाला राग आला. देव म्हणले एका बुक्की तिचे दात पारडे असते, पण पहिलाच दिवस आहे आपला. पण अपमान झाला ना पोटात, मोठं झाल्यावर एके दिवशी त्यांनी आईलाच विचारलं, वाजी जाते यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. मग काळा म्हणल्याचा राग आला. शेजारच्या गवळणी तिला एक चापट हाणली, म्हणली अगं असं म्हणू नको. पण अपमान झाल्याच्या नंतर ती काय म्हणली गावातल्या लोकांना, म्हणून अपमान करू नका कोणाचा. अपमान केला की ती व्यक्ती आयुष्यभर तुमच्या अपमानाची संधी शोधत असते. इतकं बोलल्यामुळं त्या गवळणीना रस्तेच धरले. ती काय म्हणाली, काळा सावळा गे बाळ कुणाचा बाई,
काळा सावळा गे बाळ कुणाचा बाई,
ए काळा सावळा गे बाळ कुणाचा बाई,
काळा सावळा गे बाळ कुणाचा बाई,
बाळ कुणाचा, बाळ कुणाचा, बाळ कुणाचा बाई,
बाळ कुणाचा, बाळ कुणाचा, बाळ कुणाचा,
काळा सावळा गे बाळ कुणाचा बाई.
काळा सावळा गे
बाळ कुणाचा बाई, काळा सावळा गे बाळ कुणाचा बाई.
बाळ कुणाचा.
ज्याला जे येतं त्यांना तेच म्हणलं पाहिजे. ही चाल सगळेच जण म्हणले, <laughs> ते जमतंय अलग लक्षामध्ये. आता या आनंदाला जर राग लावला तर काय होईल दादा महाराज? काळा सावळा म्हणून ज्याला जे जमतं ते सांगितलं पाहिजे. ओव्हरलोड होतं. काय होतं? ओव्हरलोड. अशा सगळ्या जणी कृष्णाला पाहिल्या आणि मनामध्ये त्याला घेऊन गेल्या. गेल्याच्या नंतर गोकुळातल्या सगळ्या ठिकाणी आनंद महोत्सव सुरू झाला. चांदई एकोचा आजचा दिवस हा सोन्याचा आहे. प्रत्येकीने आपापलं घरासमोरचं अंगण झाडून काढलेलं आहे, अष्टदळाची सुंदर रांगोळी काढलेली आहे, घरामध्ये सुंदर स्वयंपाक केलेला आहे. सगळे सगळं विसरून एका मंडपात बसलेले आहेत. स्वर्ग यालाच म्हणतात, कारण वरचा स्वर्ग मेल्यावर दिसतो पण खाली सांगायला येता येत नाही. आपल्या गावात आपण वर्तमानात जसे जगतो आणि त्याच्यात जर निर्भेळपणा आला तर त्याला स्वर्ग म्हणतात. असा आनंद फक्त भक्तिक्षेत्रात देऊ शकतं. म्हणून त्या गवळणीला किती आनंद झाला हे अभंगाच्या पहिल्या चरणात.
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा,
गोकुळच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, सुखा.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, लेखा बाळकृष्ण नंदाघरी, बाळकृष्ण नंदा
सुवर्ण महोत्सव साजरा करण्याचा उद्देश असतो आमच्या गावातला प्रत्येकजण आनंदी जीवन जगावा. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरीन आनंदल्या नरनारी. आनंद निर्माण झाला की काम सांगायचं काम पडत नाही. मनात असलं पाहिजे, मनात. ज्याच्या मनात नसलं ना तुम्ही त्याला लाऊडस्पीकरमध्ये बोलवा, ढोल लावून बोलवा, ते जमत नाही. मनात असलं पाहिजे, मनात. आणि जे मनात असतं तेच बाहेर पडतं. म्हणून गाव सजवा, चांगलं राहा, स्वच्छ राहा हे सांगायचं काम नाही पडलं पाहिजे. ते आनंदाच्या उर्मीनं होत असतं. आणि मग त्या सगळ्या जरीने आपलं गोकुळ सजवलं, घराच्या समोर सडा टाकला, रांगोळ्या घातल्या, गुडिया तोरणे, कथा bhajan सुरू केलं. हे अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये.
गुडिया तोरणे तोरणे गुडिया तोरणे,
गोडिया तोरण आ गुडिया तोरण करती कथा गाती गाणे, करती कथा गाती गाणे. आ बाळकृष्ण नंदा घर, आ बाळकृष्ण नंदा घरी.
बराच वेळ झाला मी तुमच्याकडे पाहत तुमच्याशी संवाद साधतो, पण तुमची तोंड काही विठ्ठल विठ्ठल करताना उघडत नाही. त्याचा अर्थ असा आहे की तिथं सप्लाय अजून पोहोचला नाही. जोपर्यंत पावर जाणार नाही, जोपर्यंत इच्छा होणार नाही, तोपर्यंत तोंड उघडणार नाही. बरीच माणसं बिनकामाचं बोलतात, नको तितकं बोलतात, गाव पेटन इतकं बोलतात, पण विठ्ठल विठ्ठल म्हणायला जेच त्याची रेंज जाती तो पुन्हा त्याचं तोंडच उघडत नाही. बोलल्यानं कोणी भक्ती करत नसतं. भक्ती ही मनाची एक उत्तम अवस्था आहे. निकोप, निर्दोष आणि निष्काम झालेली माणसंच विठ्ठलाचं भजन करू शकतात. तुकोबाराय सांगतात, अरे आनंद सांगावा लागत नाही, तो आतून यावा लागतो. त्या गवळणी एवढ्या वेळ होण्याचं कारण त्यांना कोणी सांगत नव्हतं, त्यांचं मन कृष्णाशिवाय राहू शकत नव्हतं. हे शेवटच्या चरणात.
आतुका म्हणे छंदे, आतुका म्हणे छंदे,
आ तुका म्हणे जडे चंदे
मन मोहिले गोविंद, मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदगारी, बाळकृष्ण नंदगारी,
मन मोहिले गोविंदे,
गोविंद मना बाळकृष्ण नंदगारी,
मोहिले हरी बाळकृष्ण नंदा
आनंदला नरी नारी, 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 आनंदला
आनंदला नर नार आ
आ आ आ आनंदला नरनार बाळकृष्ण नंदा नंदा.
ही कथा बाळकृष्णाची आहे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिणाम सप्ताह सुवर्ण महोत्सव, चांदाई एक्को, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक 23 डिसेंबर 2020 ते 30 डिसेंबर 2020. श्री ज्ञानेश्वरी पारायण तसेच अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, चांदाई एक्को, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.